जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, भरतीला वारंवार विचारले जाणारे प्रश्न यावरती आजचा आपला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो मित्रांनो लक्ष देऊन बघा. जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर मित्रांनो जगातील सर्वात लांब नदी आहे नाईल नदी. कोणती नदी मित्रांनो? नाईल नदी. चार हजार एकशे बत्तीस मैल, चार हजार एकशे बत्तीस मैल तिची लांबी आहे. तर दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? तर मित्रांनो जगातील सर्वात मोठा खंड आहे आशिया. कोणता आहे मित्रांनो? आशिया. प्रश्न क्रमांक तिसरा आहे मित्रांनो, जगातील सर्वात मोठा देश कोणता? तर मित्रांनो जगातील सर्वात मोठा देश आहे रशिया. रशियाची राजधानी काय आहे मित्रांनो? मॉस्को. आणि रशियाचे रशियाचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? व्लादिमीर पुतीन. कोण आहेत? Vladimir Putin. प्रश्न क्रमांक चौथा आहे मित्रांनो, जगातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? Three Gorges dam. कुठे आहे मित्रांनो हे डॅम? तर चीन येथे आहे मित्रांनो. कुठे? चीन येथे आहे. जगातील सर्वात मोठ्या आकाराचे जगातील सर्वात मोठ्या आकाराचे फूल कोणते? राफलेशिया अर्नोल्डिया. काय मित्रांनो? राफलेशिया अर्नोल्डिया या फुलाचं नाव आहे. हे जगातील सर्वात मोठे फुल आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहावा आहे, जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे मित्रांनो? जगातील सर्वात मोठे बेट तर कोणते आहे मित्रांनो? ग्रीनलँड. प्रश्न क्रमांक सातवा आहे मित्रांनो, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता? तर मित्रांनो जगातील सर्वात मोठा प्राणी आहे अंटार्क्टिक ब्ल्यू व्हेल. काय मित्रांनो? अंटार्क्टिक ब्ल्यू व्हेल, त्याला आपण आपल्या मराठी भाषेमध्ये देवमासा देवमासा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे मित्रांनो? तर जगातील सर्वात उंच पर्वत आहे माउंट एव्हरेस्ट. कोणता? माउंट एव्हरेस्ट हा जगातील सर्वात उंच पर्वत आहे. सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण कोणते आहे? तर मित्रांनो सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आहे आपल्या भारतामधील मौसिमराम. काय मित्रांनो? मौसिमराम. राज्य मेघालय आणि मेघालयची राजधानी आहे मित्रांनो शिलाँग. या ठिकाणी मौसिमराम हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक दहावा आहे, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण? तर मित्रांनो जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे मित्रांनो एलॉन मस्क. कोण मित्रांनो? एलॉन मस्क हे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. जगातील सर्वात महागडी गाडी कोणती? तर मित्रांनो जगातील सर्वात महागडी गाडी आहे बुगाटीला वायचर नॉयर. कोणती मित्रांनो? बुगाटीला वायचर नॉयर ही जगातील सर्वात महागडी गाडी आहे मित्रांनो. जगातील सर्वात उंच बिल्डिंग कोणती? तर जगातील सर्वात उंच बिल्डिंग आहे मित्रांनो बुर्ज खलिफा. काय मित्रांनो? बुर्ज खलिफा ही जगातील सर्वात उंच बिल्डिंग आहे मित्रांनो. जगातील सर्वात लहान देश कोणता? तर व्हॅटिकन सिटी ही जगातील सर्वात लहान देश म्हणून गणला गेलेला आहे. पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? तर पृथ्वीवरती एकूण पाच महासागर आहेत. किती? पाच महासागर आहेत. जगातील सर्वात मोठी कंपनी कोणती? तर जगातील सर्वात मोठी कंपनी आहे वॉलमार्ट. हे कुठे स्थित आहे मित्रांनो? अमेरिका. अमेरिका या देशामध्ये वॉलमार्ट ही कंपनी स्थित आहे.
जगातील सर्वात श्रीमंत देश कोणता आहे? तर जगातील सर्वात श्रीमंत देश आहे मित्रांनो कतार. कोणता? कतार. कतारची राजधानी आहे दोहा. हा प्रश्न भरतीला आलेला आहे. हा प्रश्न लक्षात ठेवा की कतारची राजधानी कोणती? तर दोहा ही कतारची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, जगातील सर्वात गरीब देश कोणता आहे? तर कांगो. कोणता मित्रांनो? कांगो हा जगातील सर्वात गरीब देश आहे आणि त्याची राजधानी आहे मित्रांनो ब्राझविल. काय मित्रांनो? ब्राझविल ही त्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, जगातील सर्वात मोठा धबधबा कोणता आहे? Angel Falls. कोणता? एंजल फॉल्स हा जगातील सर्वात मोठा धबधबा आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसावा, जगातील सर्वात जलद धावणारी रेल्वे कोणती? तर जपानमधील काय मित्रांनो जपानमधील बुलेट ट्रेन ही जगातील सर्वात वेगवान रेल्वे आहे. त्याची ज जपानची राजधानी काय आहे मित्रांनो? टोकियो. जपानची राजधानी काय आहे? टोकियो. प्रश्न क्रमांक वीस आहे, जगातील सर्वात कमी लोकसंख्या असणारा देश कोणता? व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश सुद्धा आहे आणि सर्वात कमी लोकसंख्या असलेला देश सुद्धा आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकवीस बघूया, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश कोणता? तर मित्रांनो जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे चीन. चीनची राजधानी काय मित्रांनो? बीजिंग. प्रश्न क्रमांक बावीसावा आहे मित्रांनो, जगातील सर्वात विषारी साप कोणता? तर जगातील सर्वात विषारी साप आहे मित्रांनो इनलंड तायपान. काय मित्रांनो? इनलंड तायपान हे जगातील सर्वात विषारी साप म्हणून गणला गेलेला आहे. आकाशगंगेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर गुरु. मित्रांनो तुम्हाला आकाशगंगा किंवा आपल्या सूर्यमालेबद्दल सर्व विष सर्व प्रश्नांची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनेलवरती सूर्यमाला सूर्यमाला या प्रश्नपत्रिका संच किंवा सूर्यमालेवरील सर्व प्रश्न आपल्या एका व्हिडिओमध्ये आपण टाकलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक चोवीसावा आहे, आकाशगंगेतील सर्वात लहान ग्रह आहे बुध आणि तो मित्रांनो सर्वात वेगवान ग्रह म्हणून सुद्धा गणला गेलेला आहे. मित्रांनो आपल्या सूर्यमाला या विषयाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आकाशगंगेतील सूर्यमालेची सर्व माहिती बघू शकता. प्रश्न क्रमांक पंचवीसावा, वर्षातील सर्वात मोठा दिवस कोणता? तर मित्रांनो एकवीस जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस आहे आणि जागतिक योगा दिवस म्हणून सुद्धा या दिवसाला साजरे केले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीसावा आहे, वर्षातील सर्वात लहान दिवस कोणता आहे? तर मित्रांनो बावीस डिसेंबर बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो. हा वर्षातील लहान दिवस म्हणून गणला गेलेला आहे. जगातील सर्वात मोठा समुद्र कोणता? तर जगातील सर्वात मोठा समुद्र आहे मित्रांनो पॅसिफिक समुद्र. कोणता मित्रांनो? पॅसिफिक समुद्र. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा आहे, जगातील सर्वात लहान समुद्र कोणता? तर जगातील सर्वात लहान समुद्र आहे मित्रांनो आर्क्टिक समुद्र. कोणता? आर्क्टिक समुद्र हा जगातील सर्वात लहान समुद्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसावा आहे, जगातील सर्वात लहान पक्षी कोणता? तर जगातील सर्वात लहान पक्षी आहे हॅमिंग बर्ड. कोणता मित्रांनो? बी हॅमिंग बर्ड हा जगातील सर्वात लहान पक्षी आहे. जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? तर जगातील सर्वात मोठा पक्षी आहे शहामृग. कोणता मित्रांनो? शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे. प्रश्न क्रमांक एकतीसावा मित्रांनो, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती कोण? तर चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती आहे नील आर्मस्ट्रॉंग. कोण मित्रांनो? नील आर्मस्ट्रॉंग हा जगातील पहिला व्यक्ती आहे ज्याने चंद्रावर पाऊल ठेवलेले आहे.
प्रश्न क्रमांक बत्तीसावा आहे, विमानाचा शोध कोणी लावला? तर विमानाचा शोध राईट बंधू या दोन भावांनी विमानाचा शोध लावलेला आहे, म्हणून राईट बंधू हा विमानाचा शोध लावलेला आहे. अस्तित्वात असलेला जगातील सर्वात प्राचीन धर्म कोणता? तर अस्तित्वात असलेला जगातील सर्वात प्राचीन धर्म म्हणून आपल्या सनातन धर्माची ओळख आहे. प्रश्न क्रमांक चौतीसावा, जगात सर्वात आधी परमाणु हमला झालेले नगर कोणते? तर हिरोशिमा. हिरोशिमा या शहरावरती जगातील सर्वात पहिले परमाणु हमला झालेले. जास्त लोकसंख्या असलेले शहर कोणते? तर जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेले शहर आहे टोकियो. कोणते मित्रांनो? टोकियो. प्रश्न क्रमांक सदतीसावा आहे, जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते? तर जगातील सर्वात मोठे महाकाव्य आहे महाभारत. कोणते मित्रांनो? महाभारत. अडतीसावा प्रश्न आहे, सर्वात जास्त विकले जाणारे इंग्रजी वर्तमानपत्र कोणते आहे? तर सर्वात जास्त विकले जाणारे इंग्रजी वर्तमानपत्र आहे the times of India. कोणते? The times of India. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा, जगातील सर्वात लांब भुयार कोणते आहे? तर जगातील सर्वात लांब भुयार आहे नॉर्वे सुरंग. कोणते? नॉर्वे सुरंग. जगातील सर्वात मोठी भिंत कोणती आहे? तर जगातील सर्वात मोठी भिंत आहे मित्रांनो ग्रेट वॉल ऑफ चीन. कुठे आहे? चीन या देशात आहे ग्रेट वॉल ऑफ चीन. पुस्तक मुद्रित करणारा जगातील पहिला देश कोणता? तर चीन या देशाने पहिले पुस्तक मुद्रित केलेले आहे. स्वतंत्र भारताचे प्रथम पंतप्रधान कोण? स्वतंत्र भारताचे प्रथम पंतप्रधान आहेत पंडित जवाहरलाल नेहरू. कोण मित्रांनो? पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसावा आहे, जगातील सर्वात जुने लोकतंत्र कोणते? तर जगातील सर्वात जुने लोकतंत्र आहे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका हे जगातील सर्वात जुने लोकतंत्र आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीसावा, भारतावर आक्रमण करणारा पहिला युरोपियन शासक कोण? तर भारतावर आक्रमण करणारा पहिला युरोपियन शासक आहे सिकंदर. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा, हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी लावला? तर हडप्पा संस्कृतीचा शोध दयाराम सहानी दयाराम सहानी यांनी लावलेला आहे. शीख धर्माचे शेवटचे गुरु कोण? शीख धर्माचे शेवटचे गुरु आहेत गुरु गोविंद सिंग आणि पहिले गुरु आहेत गुरु नानकजी. हा प्रश्न भरतीला वारंवार विचारला गेलेला आहे. भारताची प्रथम महिला शासक कोण होती? तर रजिया सुलताना ही भारताची प्रथम महिला शासक होती. भारतातील सर्वात पहिला चित्रपट कोणता? तर राजा हरिश्चंद्र हा भारतातील पहिला चित्रपट होय. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा, भारतातील सर्वात प्रथम रंगीत चित्रपट कोणता? तर झाशीची राणी हा भारतातील सर्वात प्रथम रंगीत चित्रपट होय. प्रश्न क्रमांक पन्नासावा, भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात कोणी केली? तर भारतात इंग्रजी शिक्षणाची सुरुवात लॉर्ड मेकाले यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले टेलिग्राम चॅनेल LAKSHYA KHAKI आणि यूट्यूब चॅनेल LAKSHYA KHAKI VARDI join नक्की करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद.